नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण या व्हिडिओमध्ये किल्ल्यांचे प्रकार आणि त्यांच्या रचनेतील प्रमुख घटक यांविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. संपूर्ण दख्खन आणि मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेब स्वतःहून जातीने दक्षिणेस उतरला होता. सोबत काही सैन्य, हत्ती, उंट, घोडे. त्यांचा मुकाबला करणे म्हणजे कठीणच होते, कारण एवढी संपत्ती, सैन्यबळ, तोफा, पहाडासारखे त्याचे सेनापती, त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. परंतु त्याला उत्तर देणारा महाराष्ट्राच्या मातीत शिवरायांच्या रूपाने समोर आला आणि मराठ्यांना हरवण्याचे स्वप्न त्याचे स्वप्नच राहिले. एवढ्या अफाट आणि विशाल सैन्यबळ असलेला औरंगजेब, त्याला त्याचे स्वप्न साकार करण्यात प्रमुख अडथळे होते ते म्हणजे दुर्ग. सह्याद्रीचे हे दुर्गम कडे आणि शिखरे दगडी बुलंद तट उभारून अधिकच दुर्गम करण्यात आले होते. दुर्ग म्हणजे चढायला कठीण, शिरकाव करण्यास कठीण आणि जिंकणे त्याहूनही कठीण. मित्रांनो, आपण आता जाणून घेऊयात किल्ल्यांचे प्रकार. गिरिदुर्ग, स्थलदुर्ग, जलदुर्ग हे किल्ल्यांचे प्रमुख प्रकार आहेत. पर्वत शिखरावर बांधलेले किल्ले म्हणजे गिरिदुर्ग. यामध्ये रायगड, सिंहगड, राजगड, प्रतापगड, पुरंदर अशा उंच गडांचा समावेश होतो. सपाटीवरील गडांना स्थलदुर्ग म्हणतात. चाकण, अचलपूर, अकोला यांसारख्या गडांचा समावेश स्थलदुर्गामध्ये होतो. जे किल्ले पाण्यामध्ये बांधलेले आहेत त्यांना जलदुर्ग म्हणतात. यामध्ये अलिबाग, मुरुड, जंजिरा, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग या किल्ल्यांचा समावेश जलदुर्गांमध्ये होतो. आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूयात. आपल्या सगळ्यांना साहजिकच प्रश्न पडतात, एवढ्या उंचीवर किंवा पाण्यामध्ये मोठमोठे दगड कसे घडवले असणार, त्यांना वर कसे चढवले असणार, त्यांना योग्य रीतीने कसे रचले असणार आणि एवढे वर्ष होऊनही हे किल्ले आपापल्या जागी स्थिर कसे? जेव्हा इंग्रज छत्रपतींना भेटण्यास रायगडात शिरले त्यावेळेस त्यांचे डोळे अक्षरशः गरगरू लागले. मुंबईला परतून आल्यावर त्यांनी आपल्या साथीदारांना लिहिले की रायगड हा हिंदुस्थानातील जिब्राल्टर आहे. चला तर मग अशा भव्य दिव्य किल्ल्यांची रचना पाहूयात. किल्ल्यामध्ये प्रामुख्याने तट, बुरुज, दरवाजे, जंजा, माचा, बालेकिल्ले, दारूची कोठारे, अंबरखाने, घोड्यांच्या पागा असत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण किल्ल्यांचे प्रवेशद्वार म्हणजेच महाद्वार आणि किल्ल्यांच्या मार्गाविषयी बोलूयात.
साधारणतः आपल्याला किल्ल्यामध्ये चढण्यासाठी एकच वाट दिसते, परंतु किल्ल्यांमध्ये चोरवाटाही असतात. जर का मुख्य दरवाजातून बाहेर पडता आले नाही किंवा मुख्य दरवाजापर्यंत शत्रू पोचला असेल तर गडावरील लोकांना आणि सैनिकांना जलद गतीने किल्ल्यावरून उतरवायचे झाले तर चोरवाटेतून उतरत असत. मित्रांनो, आपण जसं खूप ठिकाणी आता एमर्जन्सी एक्झिट पाहतो त्याचप्रमाणे चोरवाटा या पूर्वीच्या एमर्जन्सी एक्झिट होत्या. चोरवाटांचे महत्त्व पुढील उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल. जेव्हा अल्लाउद्दीन खिलजीचे क्रूर घोडेस्वार लोखंडी दरवाजापर्यंत पोचले होते तेव्हा अगतिक होऊन रामदेवरायाला शरण जावे लागले. तो जर एखादी चोरवाट असती तर रामदेवरायांना सुटून बाहेर जाता आले असते आणि बाहेरूनच झुंज देता आली असती, जसे छत्रपती पन्हाळगडावरून विशालगडाकडे धावले. म्हणूनच किल्ल्याला एकच वाट नसते, एक मुख्य दरवाजा आणि चोरवाटा असतात. मुख्य दरवाजाला महाद्वार असे म्हणतात. दोन बाजूंनी सुबक बांधणीचे बुरुज आणि मधल्या अंगाला महाद्वाराची चौकट. महाद्वार इतके प्रचंड की त्यांना उघडायला आणि बंद करायला 4 ते 6 माणसे लागतात. मित्रांनो, आता आपण पाहूयात गडाचे तट. तटांच्या रचनेच्या सामान्यपणे दोन पद्धती असत. एक म्हणजे जशी विटेवर वीट रचतात त्याचप्रमाणे नितळ गडीव दगडावर दगड रचित जाणे, पण सुरक्षेच्या बाबतीत ही बांधणी धोक्याची असत. दुसरा प्रकार असा की दगडांच्या तिरकस आणि एकमेकात गुंतलेल्या आकृती अगोदरच घडवून घ्यायच्या, म्हणजे त्यांची रचना झाल्यावर एक विषम अनगड बांधणी तयार होते. ही बांधणी दिसायला विजोड दिसली तरी त्यात दोष राहायचा नाही. किल्ल्यांभोवती सर्वत्र तट बांधण्याची आवश्यकता नसे. जो भाग सरळ उभ्या असलेल्या कड्यांमुळे वर चढून यायला दुष्कर असे त्या भागी सामान्यपणे तट बांधला जात नसे. महाराष्ट्राच्या काही किल्ल्यांतील तटांची बांधणी चिलखती पद्धतीची आहे. विशेषतः छत्रपतींनी तशी मुद्दाम बांधून घेतली होती. रायगडाच्या तटाची बांधणी चिलखती पद्धतीचीच आहे. चिलखती तट म्हणजे एकाच्या आत एक असे दुहेरी तट. जिथे जागा कमजोर आहे तिथे हे असे चिलखत बांधणीचे काम व्हायचे. तटांची बांधणी आवश्यकतेप्रमाणे कमी अधिक व्हायची. जलदुर्गांना तोफांच्या भडीमाराचं भय असायचे, म्हणून त्यांच्या तटाची बांधणी रुंद असायची आणि डोंगरावर तोफा चढवणे महाअवघड असते, म्हणून गिरिदुर्गांच्या तटांची रुंदी जास्त ठेवायची जरूरत नसे. बुरुज. बुरुज ही पहाऱ्याची जागा. सामान्यपणे बुरुजाच्या आत पहारेकरीला राहण्याची जागा असायची. बुरुजाचे उपयोग अनेक असतात. पहिलं म्हणजे तटाच्या भिंतींची मजबूती.
दुसरा, बुरुज म्हणजे पहाऱ्यांचे ठाणे आणि तिसरा, बुरुजावर जागा असल्याने तोफा बहुधा त्याच्यावर ठेवलेल्या असायच्या. तोफा अगदी सहज फिरवता यावी म्हणून तिच्या खाली भरीव लाकडी चाके असलेला एक गाडा असायचा. आजही मुरुड जंजिऱ्यावर जाऊन पहा, त्या किल्ल्याच्या बुरुजांवर अनेक तोफा आजही मांडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे रायगड, सिंहगड, लोहगड, पन्हाळा, प्रतापगड अशा अनेक किल्ल्यांच्या बुरुजांवर आजही तोफा आढळतात. जंगी. जंगी म्हणजे तटांमधून खाली बंदुकीचा मारा करण्यासाठी ठेवलेले छिद्र. हे नेहमीच खालच्या अंगाला तिरके असायचे. आतल्या बाजूला एकच छिद्र असून बाहेरच्या अंगास त्याची टोके तीन जागांकडे वळलेली असायची. म्हणजे आतून एकच माणसाला या तिन्ही जागी मारा करता येणे शक्य होते. जंग्यांचे हे तिरकेपणा वेगवेगळ्या प्रमाणात असायचे. जिथे शत्रू तटाशी पोचण्यास संभव असायचा त्या ठिकाणी जंगी अधिक तिरकी असते. मात्र जंगी जितकी तिरकी तितका तिच्या माऱ्याचा पल्लाही कमी असतो. माची. माची हा गडाच्या बांधणीतील एक अत्यंत महत्त्वाचा भाग. किंबहुना ज्या गडाचा सपाट विस्तार अधिक त्या गडावर माच्याही अधिक आणि सुरक्षितताही त्याच प्रमाणात वाढती. माची म्हणजे किल्ल्यावरच्या तटांनी सुरक्षित असलेली जागा. माचीवर बहुधा शिबंदी राहायची आणि ती त्या गडाच्या त्या त्या भागाचे संरक्षण करीत असायची. राजगडावर तीन माच्या आहेत. संजीवनी माची, पद्मावती माची आणि सुवेळा माची. या माच्यांमुळे राजगडाच्या तिन्ही टोकांस मजबूती आली. प्रचंड गडावरील बुधला माची तिथे असलेल्या तानाजी सुभेदाराच्या घरांमुळे प्रसिद्ध आहे. टाकी. पाण्याची टाकी बहुधा माच्यांवरती असायची. खडकात खोदलेली 5-6 हात लांब, 2-4 हात रुंद आणि 8-10 हात खोल असते अशी ही टाकी गडांच्या चहूबाजूंनी पसरलेली असायची. पावसाळ्यात खडकांमधून पाण्याचे झिरपे वाहायचे. त्यांनी ह्या टाक्या तुडुंब भरायच्या. स्वच्छ काचेसारखे आणि मधुर पाणी ह्या टाकींमध्ये असायचे. उदाहरण द्यायचे तर सिंहगडची देवटाकी. ते पाणी तर असे रुचकर शीतळ असायचे की विचारू नका. वाटेल तेव्हा प्यावे आणि वाटेल तेवढे प्यावे. त्या अमृततुल्य पाण्याने कसलीही बाधा व्हायची नाही. तसेच प्रसिद्ध आणि रुचकर पाणी हे रायगड आणि लोहगडावरतीही आहे. रायगडावर छत्रपतींनी एक प्रचंड तलावच बांधवला होता. त्याचे नाव गंगासागर आहे. छत्रपतींचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस सप्तमहासरितांचे पाणी या रायगडावर आणले होते. ते पाणी या गंगासागरात टाकले. प्रत्येक किल्ल्यावर टाकी बांधलेली असत. जरी त्या किल्ल्यावर झरा असेल तरी त्याच्या भरवशावर न राहता प्रत्येक किल्ल्यात टाकी बांधली जायची. बालेकिल्ला. बालेकिल्ला म्हणजे गडामधील सगळ्यात जास्त सुरक्षित जागा. गड ज्या शिखरावर आहे त्यातील अधिक उंच जागा बहुधा बालेकिल्ला असायचा. सगळ्यात मजबूत आणि दुर्गम बालेकिल्ला राजगडावर आहे. तिथला बालेकिल्ल्यावर चढण्यासाठी कसरत करावी लागते. अशा प्रकारच्या बालेकिल्ल्यावर इमारती कशा बांधल्या त्यांनाच ठाव. बालेकिल्ल्यावर बहुधा किल्लेदार, हवालदार अशी खास माणसे राहायची.
गडावरील बाजारपेठ. गडाची बाजारपेठ बहुधा खाली असायची. तिला पेठ असे म्हणत असत. नाना प्रकारचा माल या बाजारात आणायचा. पावसाळ्यात लागेल इतके तेल, तूप, मसाला, मीठ, धान्य, कापड गडावर साठवून ठेवायचे. गडावर नामांकित बाजारपेठ जर कोणी उभी केली असेल तर ती छत्रपती शिवरायांनी. इतका प्रजाहित दक्ष राजा झाला नाही. त्यांनी रायगडावर सर्व वस्तूंची भव्य बाजारपेठ उभारली. मध्ये भला रुंद रस्ता, दोन बाजूंनी अगदी मापीव अशी दुकाने, प्रत्येक दुकानास माल साठवण्याकरिता मागे दोन खोल्या आणि खाली तळघर असे. सारे कसे एका रेषेत. दुकानांची उंची इतकी की घोड्यावरून बसल्या बसल्या सहज माल खरेदी करता येत होते. ज्यावेळी छत्रपतींचा राज्याभिषेक झाला त्यावेळी या बाजाराचे वैभव दृष्ट लागण्याजोगे होते. केवळ वैभवच नव्हे तर स्वच्छता देखील होती. दारूची कोठारे. दारूची कोठारे नेहमी तटाच्या अगदी एका अंगाला असायची. त्यांची बांधणी विवक्षित पद्धतीची होती. दारूच्या कोठारात दारूने भरलेली मटकी ठेवलेली असत. त्यात तोफेचे गोळे, बाण यांचीही साठवण करत असत. धान्य कोठा. धान्याची कोठारे गडावरती असायची. गडावर मोठमोठ्या गुहा खोदलेल्या असत आणि त्या गुहांमधून धान्य साठवून ठेवायचे. कडेलोट. शिक्षेसाठी आणखी एक साधनाचा वापर होत असे, ते म्हणजे कडेलोट. सगळ्यात प्रेक्षणीय आणि डोळे फिरवणारा कडेलोट रायगडावर आहे. त्याचे नाव टकमकटोक आहे. रायगडाच्या कडेलोटासारखा भयावह कडेलोट महाराष्ट्रात कुठेही नाही. मात्र दुसरा एक वैशिष्ट्यपूर्ण कडेलोट ब्रह्मगिरीचा आहे. त्याचे नाव दुर्गभंडार आहे.